नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. सहवास भाग तीन. पुढचे दोन दिवस नेहमीच्या बिझी रुटीनमध्ये गेले. संध्याकाळी घरी आल्या आल्या फोनची रिंग वाजली म्हणून प्रियाने घाईनेच फोन उचलला तर पलीकडून सागरची आई बोलत होती. सागर घरी आला नाही ग अजून? बरं जरा बोलायचं होतं त्याच्याशी. आई आई आज उशीर होणार आहे सागर. मी काही निरोप देऊ का? नाही तर त्याच्या मोबाईलवर कराल का? अगं बाई, किती वेळा फोन लावला पण एकतर एंगेज नाही तर तो उचलतच नाही. म्हटलं घरीच पोहोचला असेल म्हणून घरी लावला. बरं मी काय म्हणते त्याला, आल्यावर मला घाईने फोन करायला सांग. उद्या अनुच्या श्राद्धाचा दिवस आहे. दरवर्षी आपण अन्नदान करतो ना देवळात आणि आश्रमात, त्याची आठवण आहे ना त्याला? तेच विचाराच होतं आणि मी मालतीलाही हाताशी घेऊन लाडू करून ठेवले ते वाटण्यासाठी, ते तेवढे घरी घेऊन जा म्हणावं. दोन दिवस साक्षी पण नाहीये ना घरी, नाहीतर तिच्या हाती पाठवले असते. आई मी सांगते सागरला फोन करायला. आई साक्षी घरी नाहीये म्हणजे? अगं ती ऑफिसच्या कामासाठी गेली ना दोन दिवसांपासून, आज यायला हवी खरं तर. उद्याचा दिवस नाहीच विसरायची होती. बरं ठेवते बाई, सागरला तेवढे लाडवाची आठवण कर, सकाळी जाताना घेऊन जा म्हणावं. बरं आई सांगते मी. फोन बंद झाल्यावर प्रिया विचारात पडली की साक्षी असं काही बोलली नाही की बाहेरगावी जाणार आहे. ती लांब राहत असली, कितीही लहरी असली तरी तिच्या बाबाला प्रत्येक गोष्ट सांगितल्याशिवाय राहत नाही. जायच्या आधी नाही नाही पण पोहोचल्यावर. प्रिया कॉफी घेत बराच वेळ विचारात हरवलेली होती. बेल वाजली म्हणून विचारातून बाहेर आली आणि दरवाजा उघडताच समोर सागर आणि साक्षी एकत्र दिसले. तिला थोडं आश्चर्य वाटलं, साक्षी यावेळेस आणि अशी मध्येच. सागर, अरे साक्षी आणि तू आज एकत्र? आई तर म्हणत होत्या साक्षी कुठे बाहेर गेली आहे ऑफिसच्या कामाने. प्रिया असं म्हणत साक्षीने प्रियाला घट्ट मिठी मारली आणि कितीतरी वेळ ती तिला बिलगून राहिली. प्रियाला खूप आश्चर्य वाटलं होतं तिच्या ह्या अशा बिलगण्याचं. तिने खुणेने सागरला विचारलं, काय झालं आहे? सागरने मला माहीत नाही असं तिला खुणेने सांगितलं. प्रियाला बिलगलेली साक्षी बाजूला होत म्हणाली, आज मी राहतेय बरं का, आणि आजी पण येते मालती मावशी बरोबर. उद्या आपल्याला आश्रमात जायचंय ना, इथूनच जाऊ सगळे. सागर आणि प्रियाच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव वाचत साक्षी म्हणाली, गाईस आज वाटलं मला यावं राहायला आणि आजीलाही तयार केलं. प्रिया प्रिया मी खूप विचार केला आपल्या या नात्यावर आणि मला आज रिअलाईज झालं, मी कशीही वागले तरी तू मला कधीही स्टेप मदरसारखं वागवत नाहीस. माझ्याशी प्रेमानेच वागत राहिलीस, बाबांपेक्षाही जरा जास्तच. साक्षीचे असे पाणावलेले डोळे आणि प्रियाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहून सागर म्हणाला, साक्षी तू ठीक आहेस ना? आज काय झालंय? आज इथे राहायला तयार झालीस? अरे वाटलं मला, तुला नाही आवडलं का?
नसेल तरीही मी राहणार बरं. त्यावर सागर म्हणाला, तू इथे राहतीयस ते आवड आवडलं मला, पण ते निळे केस मात्र अजिबात आवडले नाहीत बरं का. ते ऐकून बाबाला मिठी मारत साक्षी म्हणाले, काय रे असं, किती कॉम्प्लिमेंट मिळालं मला आणि तू. तेवढ्या सागरची आई आणि मालती पोहोचले होते. अहो आश्चर्यम, प्रत्यक्ष मातोश्री आमच्या घरी आज असे धक्क्यावर धक्के. अरे बाबा, या मुलीच्या हट्टापुढे कोणी काही करू शकतं का? माझ्याबरोबर राहण्याचा निर्णयही तिने असाच हट्टाने घेतला होता आणि आता अचानक इथे कायम राहण्याचं म्हणे. प्रिया मात्र शांत होती अगदी. प्रियाकडे पाहत साक्षी म्हणाली, आता सांगते प्रिया, आपण पार्टी केली त्या दिवशी खूप उशीर झाला होता म्हणून मी घाईने निघाले आणि माझ्या कीज इथेच विसरले. खाली जाऊन परत वर आले तर दरवाजा तर उघडाच राहिला होता आणि तुम्ही दोघेही बाल्कनीत बोलत होता. ते सगळं मी ऐकलं. बाबाच, तू प्रियाला म्हणत होतास तू तूच तिची बायोलॉजिकल मदर आहेस, तिला सांगायला हवं. ते ऐकून मला तो धक्काच होता, पण मी तुम्हाला कळू न देता कीज घेऊन परत फिरले आणि खरं काय ते जाणून घेण्यासाठी मी त्या दोन दिवसांनंतर बँगलोरला गेले होते आणि तिथे जाऊन मी भावेश अंकलला भेटले आणि त्याला मी तुमचं जे बोलणं ऐकलं होतं ते सांगितलं आणि खरं काय ते सांगायला सांगितलं, कारण मला माहीत होतं भावेश अंकलला नक्की माहिती असणार सगळं, कारण मी बघत आली आहे तुमची तुमची किती क्लोज फ्रेंडशिप होती ती. मला माहिती आहे भावेश अंकल आणि प्रिया सोडून इतर कोणाशीही इतके संबंधही नव्हते तुझे आणि आईचे. अंकलने मला सांगितलं सगळं आणि मी त्या गोष्टीची खात्रीही करून घेण्यासाठी सरोदे हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रिया तुझ्या आईच्या ब्रेन सर्जरीसाठी तुला पैशाची गरज होती आणि आई बाबाजला एक सरोगेट मदरची, कारण बरीच वर्ष तुम्हाला मूल नव्हतं. शिवाय आईला कार्डिकल प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिची प्रेग्नन्सी डिलिव्हरी खूप क्रिटिकल आणि कॉम्प्लिकेट झाली असती. म्हणूनच डॉक्टर राव यांनी तुम्हाला हा पर्याय सुचवला आणि डॉक्टरच्या मदतीने ओळखीने तुम्ही प्रियाला निवडलं. प्रियाला पैसे मिळाले. सर्जरी होऊन पण तिची आई जास्त दिवस राहिली नाही. त्यानंतर प्रिया एकटी पडली होती. अगदी त्या काळात आई आणि तू तिला धीर देत होता आणि तिने जन्म दिलेल्या बाळाचा सहवासही तिला मिळू देत होता. आता मात्र सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला. I am sorry बाबाच, मी वाटेल ते म्हणत होते तुझ्या आणि प्रियाच्या रिलेशनबद्दल. अंकलने मला ते देखील सांगितलं की प्रिया आणि तू लग्न करावं ही आईचीच इच्छा होती. तिच्या लेकीला आईचं प्रेम मिळावं म्हणून आईने ती हॉस्पिटलमध्ये असतानाच तुमच्याजवळ तिची इच्छा बोलून दाखवली आणि ती गेल्यावर तुम्ही ती पूर्ण केली. प्रिया, तुझ्या पुढे तुझं आयुष्य पडलं होतं खरं तर. वयाने इतक्या मोठ्या माणसाशी तू लग्न केलंस ते केवळ माझ्यासाठी. तुला सॉरी म्हणायला पण लाज वाटते आहे. डबडबलेल्या डोळ्यांनी साक्षी सगळं बोलत होते. प्रियाचा बांध कधीच फुटला होता. आई म्हणत साक्षीने तिला मिठी मारली. अनुच्या फोटोकडे बघत सागरच्या डोळ्यातून देखील अश्रू वाहू लागले.
आईने तिघांनाही जवळ घेत शांत केलं आणि प्रियाला सून म्हणून मनापासून स्वीकारलं. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.